दादा नमस्कार, मी Ravindra Salunke, Novel Seeds Private Limited ह्या कंपनीकडनं आज आपल्या गावात आपण आलो आहेत.
नमस्कार.
आम्ही सर्व टीम आपल्याकडे आलो आहेत. आपण आपल्या शेतामध्ये कलिंगड पिकाची लागवड केलेली आहे.
हो.
तर आज आपलं आपलं मनोगत आम्हाला ऐकून घ्यायचंय सर्व शेतकरी बांधवांसाठी. आज आपण पूर्ण आपला परिचय आणि या वाहनाविषयी आपण माहिती सांगावी.
सर माझं नाव रामराम सर.
राम राम.
अं, माझं नाव मारुती बाबाराव उमाटे, अं, राहणार बितनाळ, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
हम्म.
सर मी आज अं, तीन ते चार ते पाच वर्षापासून मी ला- कलिंगडची लागवड करतो, म्हणजे उत्पन्न काढतो आणि मी तिन्ही ऋतू काढतो सर.
हम्म. ओके.
म्हणजे हिवाळी पण काढतोय, पावसाळी पण काढतोय आणि उन्हाळी पण काढतोय, पण तिन्ही ऋतू काढतो.
ओके.
पण अं, सर काही एक चार पाच वर्षापासून मी काही वराड्या वेगवेगळ्या मी लावलेल्या आहेत.
हम्म.
पण हे जे तुमचे आज नोबेल सीड्सची हे ट- कलिंगडची लागवड केलं सर, स्टार्टिंग पासून पाहिलं तर अं, बघा खूप चांगल्या पद्धतीची व्हरायटी आहे. कारण स्टार्टिंग जर्मिनेशनलाही नो प्रॉब्लेम, म्हणजे प्रॉब्लेम नाही आला.
हम्म.
बाकी बाजूची दुसरी व्हरायटी पण आहे, पण तिच्या थोडंसं जर्मिनेशनला प्रॉब्लेम आला, पण हिचा प्रॉब्लेम थोडा पण आला नाही.
हम्म. हो. किती टक्के जर्मिनेशन झालं होतं हिचं?
जर्मिन सर नव्याण्णव टक्के तरी चालते.
आणि एकाच वेळेस झालं जर्मिनेशन? One time, one time झालं.
हो, एकाच वेळेस, one time one time one time झालं. आ- आणि
ओके. आज वीस डिसेंबर, बावीस डिसेंबरला आपण आहे.
हो हो.
आजच्या कंडिशनला किती दिवसाचा प्लॉट आहे?
सर आजच्या कंडिशनला हा सर अं, आज एकोणनव्वद दिवसाचा आहे.
एकोणनव्वद दिवसाचा प्लॉट आहे.
एकोणनव्वद दिवसाचा आहे.
बघा शेतकरी बांधवांना, आपण आज बावीस डिसेंबर ऑफ सीझन मध्ये दादांनी आपल्या शेतामध्ये या स्वीट अँजल प्लसची लागवड आपण आपल्या शेतामध्ये केलेली आहे. आणि दादा प्रयोग- प्रयोगशील शेतकरी आहेत, तिघही ऋतूंमध्ये ते कलिंगडाची लागवड करतात. आणि विपर आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेल्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी एक थोडं वातावरण, पावसाचं वातावरण झालं. आपल्या भागात पाऊस पडला का तेव्हा?
खूप जोशी पडला सर. कारण अं, काय आता म्हणजे बाजूच्याच वराडीला थोडासा इफेक्ट पडला, पण या वराडीला नाही इफेक्ट पडला.
हा, अच्छा, म्हणजे पाऊस पडल्यावर कलिंगडा पिकाला पाऊस नको पाहिजे या दिवसामध्ये तेव्हा, परंतु पाऊस पडला असताना सुद्धा या वाहनाची आजची जर साईज बघितली आणि प्लॉटची आपण कंडिशन बघितली, एकंदरीत तुम्हाला इतर वाहनांच्या अगेन्स्ट याला प्रतिकारक शक्ती चांगली वाटते.
नको नको. हो चांगले वाटते ना सर. एक तर कसं सर किपिंगसाठी म्हणजे बा- जास्त व्यापारी झटतात त्याला, कारण ब- आताचे आताची कंडिशन बघलं तर, कारण इकडे लोकल एरियामध्ये हे नाही चालत, म्हणजे थंडीमुळे कोणी खातच नाही.
हा हा ओके, खात नाही.
मग हे प- जाते माल प- दिल्ली किंवा अ, काश्मीर वगैरे तिकडलं जाते, म्हणजे लॉंग टाइमवर जाते.
हम्म. बरोबर आहे. हा. हम्म.
मग लोकल एरियाची व्हरायटीची म्हणजे सध्या म्हणजे ते अंगावरच पडते. पण ही अशी एक व्हरायटी आहे की लॉंगवर पण जाऊ शकते.
बरोबर. हा
आणि दुसरी म्हणजे त्याची साईज पण जबरदस्त आहे.
हा हा. आता साईज काय येत असेल?
त्याची साईज सर आता पाहिलं तर अं, सहा किलो दोनशे ग्राम, दोनशे ते अडीचशे ग्राम जवळपास आहे सर.
ओके, ॲव्हरेज सहा किलोचं साईज तुम्हाला मिळते या वाहनापासून.
हो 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 हो.
आणि इतर वाहनाची जी लागवड केली त्याची साईज काय मिळते?
त्याची त्याची साईज बघा चार साडेचार किलोची जवळपास.
चार साडेचार किलो.
हो
तुम्ही ह्या प्लॉट दिला का व्यापाऱ्याला दिला?
हो दिले ना सर, सतरा रुपये किलो दिले सर.
काय रेटने दिला इथला? सतरा रुपये किलोने. शेतकरी बांधवांना आपण पाहू शकतात बावीस डिसेंबरला ऑफ सीझन मध्ये या वाहनाचा पाऊस पडलेला असताना, विपरीत परिणाम हवामानाचा असताना सुद्धा अनुकूल परिस्थिती दादांनी निर्माण केली आपल्या शेतामध्ये. सतरा रुपये पर केजीने व्यापाऱ्याने ह्या प्लॉटची खरेदी केलेली आहे. कधी हार्वेस्टिंग या प्लॉटची?
सर हार्वेस्टिंग उद्या नाही तर परवाला, म्हणजे हा व्यापारी फक्त त्यांना सध्या ट्रान्सपोर्टसाठी गाडी नाही सापडत, त्याच्यामुळे तो आज उद्या आज उद्या म्हणतोय सर.
उद्या परवा होणार आहे, गाडी सापडत नाही म्हणून. ओके, आता हे टोटल क्षेत्र किती लागवड आहे तुमचं?
सर टोटल क्षेत्र माझा दीड एकर म्हणजे पाऊण दोन एकर जवळपास आहे सर.
पावणे दोन एकरमध्ये नेहमी लावत आलेले चार वर्षांत तुम्ही वाणाची लाव म्हणजे कलिंगड पिकाची लागवड करत आले.
हो सर. हो.
या वर्षी ह्या वातावरणात हा जो भाव मिळाला आणि जे उत्पादनाचे तुम्हाला आज एकंदरीत अंदाज येतोय, तर तुम्ही खुश आहे त्या वाणापासून?
नाही नाही खूप खुश आहे सर, कारण आजपर्यंत माझा एवढा फर्स्ट टाइम आहे की एवढा भाव लागलेला आहे.
हम्म ओके
एनी टाइम सर मागच्या वर्षी बघलं, चार वर्षाखाली बघितलं तर जास्तीत जास्त म्हणजे तर बारा रुपयाच्या वर नव्हता.
हा ओके ओके
या वर्षी मला चांगल्या प्रकारचा.
आणि आता हे- हा जो भाव मिळतोय तुम्हाला, इतर पण काही शेतकरी बांधव असेल तुमच्या भागात लागवड करणारे, त्यांना पण हा भाव मिळतोय का याच्यापेक्षा कमी मिळाला?
नाही सर, यावर्षी आता सध्याच्याला कंडिशन बोललं तर सर, कारण काही गोष्टी बघा व्यापाराच्या पण असलेल्या असतात, म्हणजे त्याचे नियम काय सर, आळीच असणं किंवा फळाची क्वालिटी त्याच्यावर पण त्याचा भाव ठरवले जातात.
हम्म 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 भाव ठरतो.
पण आपल्या आपल्या प्लॉटवर व्यापारी येताच मालाची क्वालिटी शायनिंग पाहूनच तो परेशान झाला.
अच्छा. हम्म ओके, म्हणजे या वाणाचे गुणवैशिष्ट्य पाहून व्यापाऱ्याने यांना जो भाव दिला तो या वाणामुळे सुद्धा चांगला भाव त्यांना मिळाला इतर शेतकरी बांधवांच्या अ, याच्याने.
हो,
परंतु मग म्हणून हे वाण तुमच्यासाठी फायदेशीर ठरलं असं तुमचं म्हणणं आहे.
खूप फायदेशीर, खूप फायदेशीर पडलेलं.
बरं, व्यापाऱ्याची पसंत पहिली, एक्सपोर्टला जर पाठवलं ट्रान्सपोर्टिंगसाठी याचं जे साईज आहे हे साईज परफेक्ट आहे असं तुम्हाला वाटतं?
हो हो सर. नाही सर, कारण एकतर म्हणतो व्यापारी काय म्हणतो सर, जेवढा क्वालिटीवाला आणि जेवढा साईजवाला माल आम्हाला पण तिकडे पुढं पुढे न्यायला काही हरकत नाही.
हम्म हम्म बरोबर,
पुढचा मा पुढचा जे व्यापारी आहे ते आम्हाला सरळ सरळ डायरेक्ट तो एक्स्ट्रा चार्जेस देऊन सुद्धा घ्यायला तयार रेडी आहे.
घ्यायला तयार आहे, फक्त क्वालिटी पाहिजे.
हो सर, क्वालिटी पाहिजे अशी म्हणून.
व्यापाऱ्यासाठी क्वालिटी महत्वाची आहे आणि ती क्वालिटी आज स्वीट एंजल प्लस पासून आपल्याला मिळते.
येस
आज एकंदरीत आपला अनुभव हा आहे.
हो सर.
तर शेतकरी बांधवांना आपण एकंदरीत सर्व गुणवैशिष्ट्य पाहून स्वीट एंजल प्लस या वाणाची लागवड केली, दादांप्रमाणे आपण सुद्धा लखपती व्हाल हेच या प्लॉटवरनं आज आपल्याला बघायला मिळतंय. दादा धन्यवाद, आपण आम्हाला आपल्या शेतामध्ये स्थान दिलं त्याबद्दल कंपनी मार्फत मी आपले आभारी आहे. धन्यवाद.